ढोलकी व पखावज वाद्यांवर आहे चिरंजीव महेश गाडेकर आणि चिरंजीव ऋतुराज रास्ते. तबला वाद्यावर आहे चिरंजीव महेश गाडेकर, चिरंजीव सूरज निकम, चिरंजीव श्रेयस काटकर, चिरंजीव निखिल कोळी, चिरंजीव संकेत जगताप.
आता आपण गायकांची ओळख करून घेऊया. कुमारी दिव्यानी रास्ते, चिरंजीव निषाद गाडेकर, चिरंजीव दुर्गेश मगर, कुमारी ऐश्वर्या कोतमिरे आणि चिरंजीव अथर्व देशमुख, कुमारी तेजश्री कामेगावकर, चिरंजीव गणेश मुनफणे, कुमारी विदुला भडकवाड, चिरंजीव आफताब कुरेशी आणि चिरंजीव राहुल देवळे.
रसिक प्रेक्षक हो, आमच्या सर्वांची तर ओळख झालीच, परंतु आमच्या या वाद्यवृंदाच्या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर शब्दात सूत्रसंचालन करणाऱ्या कलाकारांची आपण ओळख करून घेऊया. प्रथमतः कुमारी स्नेहल देठे,
चिरंजीव समर्थ मोटे,
कुमारी ऋतुजा चिंचकर,
चिरंजीव अथर्व माने,
कुमारी भाग्यश्री जाधव,
चिरंजीव गणेश देवकर.
कुमारी ऐश्वर्या थिटे.
सत्कार प्रशाला समितीचे सभापती माननीय श्री संग्रामण्णा यांनी करावा अशी मी त्यांना भावनेने सर्वांवर प्रेम करणाऱ्या यांच्या सहवासाने, प्रेरणेने, सहकार्याने, मार्गदर्शनाने अनेकांचे आयुष्य उजळले. खरेच कुबेरानेही उसनवारी करावी अशी श्रीमंती त्यांच्याजवळ आहे. अशा माननीय विजयदादांचा सत्कार संपन्न होतो आहे. सब कुछ मांग लिया तुझको मांग कर, सब कुछ खुदा से मांग लिया तुझको मांग कर, उठते नहीं अब हाथ मेरे इस दुआ के बाद, उठते नहीं अब हाथ मेरे इस दुआ के बाद. सत्याच्या सूर्याला मानणारे, जनसामान्यांना वाट दाखवून उद्धार करणारे, आचरणातील काटेकोरपणा, विचाराला आचाराचे देहदान करणारी नैतिकता यांचा सहयोग घडवून सव्यसाची कार्यकर्ते जमा करणारे शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष व त्यांना नुकताच राजीव गांधी गोल्ड स्टार पुरस्कार मिळाला, त्यांच्या अशा आमच्या लाडक्या बाळदादांचा सत्कार संपन्न होतो आहे. प्रशालेचे सभापती माननीय श्री संग्रामसिंह मोहिते पाटील यांचा सत्कार प्रशाला समितीचे सदस्य माननीय श्री रविराज कवाळे साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
हा इकडे.
आवर्जून उपस्थित असलेल्या बद्दल काय म्हणावे, एवढ्याशा वयात त्यांनी खूप मजल मारली. आजच्या तरुणींनी त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखे आहे. वो कुछ लोगों से जब तक न मुलाकात मैं भी ये समझती थी कि खुदा सबसे बड़ा है. शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव माननीय श्री अभिजित रणवरे साहेब यांचा सत्कार उपमुख्याध्यापक जाधव सर यांनी करावा. आपल्या अकलूज गावच्या सरपंच भोंगेवाली यांचा सत्कार जाधव मॅडम करीत आहेत. प्रसारक मंडळ या संस्थेचे सचिव माननीय श्री अभिजित रणवरे साहेब यांचा सत्कार आमच्या प्रशालेच्या उपमुख्याध्यापक जाधव सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. देशमुख सर, सदाशिवराव माने विद्यालयाचे माजी उपमुख्याध्यापक यांचा सत्कार संपन्न होत आहे. स्वातंत्र्य सैनिक माने गुरुजी यांचा सत्कार जाधव सरांच्या हस्ते संपन्न. कार्यकारिणी सदस्य विनोद कुमार जोशी यांचा सत्कार संपन्न होतो आहे. कार्यकारिणी संचालक नारायण फुले यांचा सत्कार घाडगे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
सुंदर गाणी पण म्हटली, वाद्य पण वाजवली. सरांचे, सगळ्या शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचं, विशेषतः बाळदादांचं, संग्रामचं आणि सुमित्रांचं, गीतूचं, आपल्या राणूदिदीचं हे मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, स्वागत करतो की आपल्या ग्रामीण भागामध्ये सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली, असं पुढे जावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
महिन्यापूर्वी प्रत्येक विद्यार्थ्याला 1000 रुपये बक्षीस आपण चेक दिलेले आहेत सगळ्या विद्यार्थ्यांना आणि शाळेला 1 लाख रुपये देणगी. तसं त्या विद्यार्थ्यांना प्रत्येकाला 1000 रुपयाचं मानधन आणि शाळेला 1 लाख रुपये देणगी द्यावी. फक्त विद्यार्थ्यांना पैसे संगीतासाठीच वापरायचे, नाही तर ते शाहरुख खान नाही कोणतं बघायचं त्यांना. यानंतर शाळेचे असे जे होणार आहे ते दोन टप्प्यात होणार आहे. एक आपण पहिला गॅलरीमधला पहिला होईल, खालचं एक असं एक कडवा दोनदा म्हटलं जाईल. एक बाल्कनीमधले विद्यार्थी म्हणतील, पण तेच कडवं त्या खालचे विद्यार्थी म्हणतील. वाद्यवृंदाने लक्ष ठेवायचं, एक कडवं दोनदा म्हणायचं आहे, एक वरचं आणि एक खालचं. ओके.
माता की वंदे मातरम, वंदे मातरम.
आदरणीय विजयदादा, आदरणीय बाळदादा, संस्था कार्यकारिणीचे सर्व संचालक, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सरपंच या कार्यक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहिले आणि आमच्या या बाल कलाकारांचं कौतुक केलं, त्याबद्दल सर्व सदस्य या सर्वांचं मी पुन्हा एकदा या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी तो संपन्न झाला असं जाहीर करतो.
कार्यक्रम संपला, कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. जावा.